आपण पाहतोय पुण्यामध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता जाणवती आहे. काही भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे तर काही भागांमध्ये तापमानाचा पारा जो आहे तो चक्क 40च्या पार गेल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. त्यामुळे आत्ताचे जे दिवस आहेत ते कसे असणार आहेत आणि पुढच्या काही दिवसांमध्ये हा जो 40 पार गेलेला पारा आहे तो किती दिवस असाच राहणार आहे, उन्हाळा कसा असणार आहे पुढच्या काही दिवसांमध्ये, हेच सगळं आज आपण हवामान विभागातील तज्ज्ञांशी बातचीत करून जाणून घेणार आहोत. सर, पुण्यात बऱ्याच ठिकाणी बऱ्याच विभागांमध्ये 40 डिग्री टेम्परेचर नोंदवलं गेलंय, तर कसा उन्हाळा असणार आहे, किती दिवस हे टेम्परेचर मेंटेन राहील?
ओके. सगळीकडे 40 डिग्री किंवा त्यापेक्षा जास्त तापमान जे आहे ते गेलेलं नाही आहे. काही ठिकाणी 40 आहे, काही ठिकाणी 39 असं तापमान आता तरी दिसत आहे. आणि आजपासून जर तुम्ही बघाल तर बऱ्याच ठिकाणी आपण टेम्परेचर कमी होण्याचे चान्सेस आहेत, कारण ढगाळ वातावरण आपल्याला दिसतंय आणि 1 ते 2 दिवस अशाच प्रकारचं तापमान 39 ते 40 डिग्री सेल्सिअस असण्याची शक्यता आहे. आणि 15 तारखेनंतर तापमानामध्ये अजून घट दिसून येईल आणि लाईट रेनफॉल किंवा खूपच कमी प्रमाणाचा रेनफॉल किंवा पाऊस होण्याची शक्यता आहे.
सर, आता जे ढगाळ वातावरण दिसतंय याचं नेमकं कारण काय आणि पाऊस पडेल तर या पावसाला आपण पूर्व मोसमी पाऊस म्हणू शकतो किंवा अवकाळी आहे का?
अवकाळी असं नाही म्हणता येणार. मार्च, एप्रिल, मे जे महिना आहे ज्याला आपण उन्हाळ्याचा दिवस असे म्हणतो, त्यामध्ये सुद्धा बऱ्याचदा आपल्याला पाऊस पडताना दिसतो. म्हणजे तो जरी कंटिन्युअस नसला मान्सूनसारखा तरी मधून थंडरस्टॉर्म्स म्हणतो, अशा प्रकारचे पाऊस आपल्याला मार्च, एप्रिल, मेमध्ये पण पडतो. तर तो पडण्याचं मुख्य कारण म्हणजे बे ऑफ बेंगॉल आणि म्हणजेच बंगालचा उपसागर किंवा अरबी समुद्राकडनं येणारे आर्द्रतायुक्त वारे, त्यामुळं ढगांची निर्मिती होऊन आणि उष्णता वातावरणामध्ये असल्यामुळे ढगं तयार होऊन पाऊस पडण्याची शक्यता असते आणि तेच आता होताना दिसतंय.
पाऊस पडल्यानंतर बऱ्याच वेळा असं पाहायला मिळतं की पाऊस पडून झाला की अचानक तापमान वाढतं खूप जास्त किंवा खूप उकाडा जाणवायला लागतो, तर तसं काही होऊ शकतं?
त्याचं कारण असं असतं की पाऊस पडून गेला आणि ॲटमॉस्फिअरमध्ये आर्द्रता असते आणि समजा लगेचच ढग पण निघून गेले तर तापमान साहजिकच वाढतं आणि आर्द्रता त्या ॲटमॉस्फिअरमध्ये असल्यामुळं तुम्हाला ते अनकम्फर्टेबल जास्त वाटतं, रादर दॅन ज्यावेळी हवेमध्ये आर्द्रता कमी असते अशा वेळी तुम्हाला खूप काय म्हणता येईल त्याला स्कॉर्चिंग हीट असते. पण ज्यावेळी तुम्हाला ॲटमॉस्फिअरमध्ये आर्द्रता जास्त असते त्यावेळी खूपच अनकम्फर्टेबल जाणवतं. ते आर्द्रतेमुळं होऊ शकतं. येस.
आणि सध्या पुण्यात एवढ्या महिनाभरात कधी हीट वेव्ह वगैरे येईल असं काही आहे?
महिन्याभराचं तर आत्ता डायरेक्ट म्हणजे आपण जो आहे शॉर्ट रेंज किंवा मीडियम रेंज फोरकास्ट देतो, 5 ते 7 दिवसांसाठीचा फोरकास्ट दिला जातो. तर त्यामध्ये सध्या तरी हीट वेव्ह जी कंडिशन्स आहे की 40 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान आणि नॉर्मलपेक्षा म्हणजे सरासरीपेक्षा 4 ते 5 डिग्री सेल्सिअस जास्त तापमान, अशी परिस्थिती येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये तरी दिसत नाही आहे. त्यानंतर जर काही बदल झाले किंवा दिसले तर आपण कळवू.
पुण्यातील हवामान विभागामध्ये कार्यरत असलेले वैज्ञानिक डॉक्टर सानप यांच्याशी आपण बातचीत केली. त्यांनी ज्या प्रकारे आपल्याला सांगितलं त्या प्रकारे पुण्यातले पुढचे काही दिवस जे आहे ते पुण्यातलं तापमान 40च्या पारच असणार आहे. आत्ता जे तापमान वाढलेलं आहे हे काही दिवस असंच असणार आहे. मात्र 15 तारखेनंतर शहरामध्ये कुठेतरी पावसाच्या तुरळक सरीसुद्धा बरसतील आणि त्यानंतर काही दिवस तापमानात घट होईल, मात्र पुन्हा हे तापमान वाढेल. सध्या तरी पुणेकरांना कुठल्याही प्रकारची हीट वेव्ह किंवा येलो अलर्ट असा कुठलाही अलर्ट देण्यात आलेला नाहीये, म्हणजे तापमानात फारशी वाढ होणार नाहीये. पण आत्ताचं जे तापमान आहे ते सुद्धा उष्माघातासाठी अनेक लोक बळी ठरत आहेत उष्माघाताचे, तर त्यापासून संरक्षण करण्यासाठी, उन्हापासून संरक्षण करण्यासाठी आपल्याला जे काही करणं गरजेचं आहे संरक्षणाच्या दृष्टिकोनातून ती संपूर्ण काळजी पुणेकरांनी घराबाहेर पडण्याच्या आधी घ्यायलाच हवी. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.